सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
Dhule शहरातील मिल परिसरातील तुळसाबाईचा मळा, गुरुकृपानगर, लीलाबाई चाळ, धनगरवाडा, सीताराम माळीची चाळ यासह सर्वे नंबर पाचशे एकोणतीस मधील नागरिकांना येत्या सात दिवसांच्या सर्व संबंधित विभागामार्फत ठोस कार्यवाही होऊन मालमत्ता पत्रक द्या, अन्यथा आत्मदहन आंदोलन करण्यात येईल असा इशारा विनोद जगताप यांच्यासह रहिवाशांनी दिलाय. सर्वे क्रमांक पाचशे एकोणतीस चे स्वतंत्र मोजणी शीट तयार आहे. या सर्वेमधील मालमत्तांच्या खरेदी विक्री बंद करण्यात आलेल्या असून त्या सुरू करण्यात याव्यात. Dhule मनपाने सर्वे क्रमांक पाचशे एकोणतीसचा विकास आराखडा मंजूर करावा. सर्व मालमत्ता धारकांना पंतप्रधान आवास योजनेतून अडीच लाख रुपयांचा लाभ मंजूर करावा. या सर्वे नंबर संदर्भात मागील वर्षी जिल्हाधिकारी कार्यालयाशी पत्रव्यवहार केला गेला. या सर्वे नंबरचे स्वतंत्र मालमत्ता पत्रक असून मोजणी शीट देखील उपलब्ध आहे. तुळसाबाईचा मळा यांच्या स्वतंत्र मालमत्ता पत्रकासंदर्भात दीडशे जणांचे कागदपत्र जमा करण्यात आले, परंतु नगर भूमापन विभागाकडून मालमत्ता पत्रक रहिवाशांना देण्यात आलेले नाहीये. या सर्वे क्रमांकामध्ये तुळसाबाईचा मळा, गुरुकृपानगर, विखेनगर, रासकर नगर हे सुद्धा समाविष्ट आहे. तसेच शेलारवाडी, राऊळवाडी, भडकचाळ, सीताराम माळीची चाळ, श्रीरामनगर, लीलाबाईची चाळ, हटकरवाडी, धनगरवाडा, चक्करबर्डी, अयोध्यानगर, नारायण मास्तर चाळ, रंगारी चाळ या वस्त्यांचे देखील स्वतंत्र मालमत्ता पत्रक उपलब्ध आहे. कारवाई करण्यात दिरंगाई का होत आहे? नगर भूमापन विभाग कोणत्याही प्रकारची हालचाल करायला तयार नाही. एलंट दलालांमार्फत भरमसाठ पैसे दिल्यानंतर मालमत्ता पत्रक त्वरित काढून देण्यात येतात असा आरोप करण्यात आलेला आहे. मनपाची परवानगीच नसेल मालमत्ता पत्रकाला महत्त्व उरत नाही. मनपाने त्या जागेचा विकास आराखडा मंजूर करण्याची गरज आहे, परंतु मनपाने या संदर्भात कुठल्याही प्रकारचा खुलासा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केलेला नाहीये. जर मनपाने सर्वे नंबर पाचशे एकोणतीसचा विकास आराखडा मंजूर केला तर तेथील रहिवाशांना मालमत्ता पत्रक मिळण्यास अडचण राहणार नाही. मालमत्ता पत्रक नसल्यावर पीएम आवास योजनेचा लाभ मिळत नाही, बँकांकडून कर्ज मिळत नाही. नागरिकांनी या प्रकरणी पत्रव्यवहार, विनंती अर्ज, निवेदने, स्मरणपत्रे दिलेली आंदोलने आंदोलने केली, मोर्चे काढले, परंतु यंत्रणेने त्या त्यावेळी थातूर मातूर कारवाई केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊन देखील कारवाई शून्य आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाचे आदेश असताना देखील इतर विभाग कामे करत नाही. म्हणजेच या प्रकरणी कोणाचा दबाव किंवा हस्तक्षेप तर नाही ना? कोणी राजकीय पुढारी या कामाला ब्रेक तर लावत नाही ना, असा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झालाय. चाळीस ते पन्नास वर्ष होऊन देखील या वस्तीचा विकास झालेला नाहीये. त्यामुळे येत्या सात दिवसात सर्व संबंधित विभागामार्फत ठोस कार्यवाही होऊन सर्वे नंबर पाचशे एकोणतीस मध्ये नागरिकांना मालमत्ता पत्रक देण्यात यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन व आत्मदहन करण्यात येईल असा इशारा विनोद जगताप, राजू शिंदे, सुनील ठाकूर, अशोक मोरे, सुरेश देशपांडे, सीताराम काळे, योगेश चौधरी, गणेश कोळकर, पप्पू जाधव, अनिल मुसमुडे, तेजस ठाकूर आणि रहिवाशांनी दिलाय.
नागरिकांतर्फे आज मालमत्ता पत्रकासाठी तात्काळ खरेदी विक्री सुरू व्हावी याच्यासाठी मालमत्ता पत्रकाचे स्वतंत्र मालमत्ता पत्रक तयार करत असताना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या इथे दालनात भेटलो आणि त्यांना सांगितलं की तात्काळ आमचं स्वतंत्र मालमत्ता पत्रक तयार आहे, दफा ओपन आहे, पण शहर <clears throat> नगर भूमापन विभागाचे अधिकारी, जिल्हाधिकारी आणि ओ एस डीला भेटल्यानंतरून ओ एस डी म्हणे माझ्याकडे काही काय हे काम नसतं, म्हणजे काम इथे कोणत्याही एवढ्या दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या तरी नागरिक इकडे तिकडे फिरतायत आणि ओ एस डी हे पूर्ण ऑफिस चालवतोय, कारण ओ एस डीकडे सगळे चार्ज दिलेले. काही लोक शिंदखेडा शिरपूर ड्युटी असताना इथे संबंधित अधिकाऱ्यांचं कलेक्शन गोळा करण्यासाठी इथं ड्युट्या सुरू आहे त्यांच्यावाल्या, परंतु नागरिकांनी वेळोवेळी वर्ष भरल्यापासून सातत्याने प्रयत्न केले. जिल्हाधिकाऱ्यांनी यांना पत्र दिलेलं आहे की यांच्या <clears throat> तात्काळ मालमत्ता पत्रक देण्यात यावं, परंतु फक्त आमचे लोक गोरगरीब आहे, साडेचारशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, पंधरा बाय तीसचा एकशे अठ्ठ्याऐंशी प्लॉट आहे आणि स्वतंत्र दफा ओपन असताना फक्त पैसे देत नाही म्हणून अधिकारी आम्हाला धाक देत नाही आहे. परंतु सात दिवसाच्या आत जर आम्हाला प्रॉपर्टी कार्ड भेटले नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगून आलेलो आहे की आम्ही आत्मदहन, सामायिक आत्मदहन करणार आणि याला जबाबदार सिटी सर्वे विभागातले सगळे अधिकारी राहील. आणि या सिटी सर्वे विभागाचे अधिकारी सुट्ट्या मारत असताना या सिटी सर्वे ऑफिस चालवणारे ओ एस डी जे बाहेरच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन पैसे कमवत आहेत यांच्यावर तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहे. आणि सात दिवसाच्या आत प्रॉपर्टी कार्ड भेटलं नाही तर तीव्र स्वरूपाचं आत्मदहन आंदोलन होणार.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.